नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन, विचारांचे करूया ग्रंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव सौ कल्पना हरिश्चंद्र शिरोडे, सासर मेहुणबारे, माहेर पिंपळनेर. मी विठ्ठलाचा अभंग सादर करीत आहे. पडला पाऊस झाला चिखल, पडला पाऊस झाला चिखल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. पडला पाऊस झाला चिखल, पडला पाऊस झाला चिखल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. आळंदी गावात झाली या दाटी, माऊलीचे प्रस्थान झाले आज दिवशी. आळंदी गावात झाली या दाटी, माऊलीचे प्रस्थान झाले आज दिवशी. पिंपळाचे झाड कस, पिंपळाचे झाड कस हळूहळू डोल, पिंपळाचे झाड कस हळूहळू डोल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. पडला पाऊस झाला चिखल, पडला पाऊस झाला चिखल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. माऊली निघाली पंढरीला, विठ्ठलाच्या दर्शनाला. माऊली निघाली पंढरीला, विठ्ठलाच्या दर्शनाला. निवृत्ती सोपान संग मुक्ताई चाल, निवृत्ती सोपान संग मुक्ताई चाल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. पडला पाऊस झाला चिखल, पडला पाऊस झाला चिखल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. टाळ मृदुंगाचा होतो गजर, मुखा मुखामध्ये माऊली ज्ञानेश्वर. टाळ मृदुंगाचा होतो गजर, मुखा मुखामध्ये माऊली ज्ञानेश्वर. भालदार चोपदार पुढे पुढे चाल, भालदार चोपदार पुढे पुढे चाल. वारकरी चालती वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. पडला पाऊस झाला चिखल, पडला पाऊस झाला चिखल. वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल,
वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल.
तोडल्या बोडल्याला झालिया दाटी, सर्व संताच्या झाल्यात भेटी. तोडल्या बोडल्याला झालिया दाटी, सर्व संतांच्या झाल्यात भेटी. ज्ञानाचा सागर वैराग्य मिळालं, ज्ञानाचा सागर वैराग्य मिळालं.
वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल,
वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. पडला पाऊस झाला चिखल, पडला पाऊस झाला चिखल. वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल.
पालखीचा सोहळा आला पंढरीला, विठ्ठलाच्या दर्शनाला. पालखीचा सोहळा आला पंढरीला, विठ्ठलाच्या दर्शनाला. देहबाण विसरुनी द्वारकामाई बोल, देहबाण विसरुनी द्वारकामाई बोल.
वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. पडला पाऊस झाला चिखल, पडला पाऊस झाला चिखल. वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल, वारकरी बोलती विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल.